पुढल्या बातमीकडे जाऊया. सोलापूरमध्ये आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी गेल्या नऊ दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या लढ्याला आता यश आलंय. कारण माझाच्या पाठपुराव्यानंतर पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आज या आंदोलकांची भेट घेणार आहेत. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ते आंदोलकांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन देणार आहेत. त्यानंतर हे आंदोलक शेतकरी माध्यमांसमोरच उपोषण सोडणार आहेत. गेल्या नऊ दिवसांपासून हे शेतकरी रणरणत्या उन्हामध्ये कालव्यासाठी गेलेल्या खड्ड्यात आंदोलन करतायत, पण उशिरा का होईना सरकारने त्यांच्या मागण्यांची दखल घेतली आहे. या आंदोलनाविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी शिवकुमार पाटील. शिवकुमार, गेल्या नऊ दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि अखेर आता आंदोलनाला यश येते आहे, उपोषणाला यश येत आहे, काय अधिक अपडेट्स?
नक्कीच गेल्या दहा दिवसापासून हे शेतकरी आंदोलनाला बसलेले होते. मोहोळ तालुक्यातला चौदा गावांना हरित क्रांतीचं स्वप्न दाखवणारी ही योजना होती. तब्बल एकवीस वर्षापासून रखडलेली होती आणि एकवीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग पत्करलेला होता. पहिल्या पाच दिवसापर्यंत तरी या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची कोणीच दखल घेतली नव्हती आणि आंदोलनही अशा ठिकाणी होतं जिथं कोणी जाऊ शकत नव्हतं. ज्या काल ज्या योजनेसाठी म्हणून कालवा खोदण्यात आलेला होता त्या कालव्यात बसून हे शेतकरी आंदोलन करत होते, अन्नत्याग केलेला होता आणि चाळीस अंशाहून जास्त तापमान असलेल्या ठिकाणी हे शेतकरी ठाण मांडून होते, परंतु शेतकऱ्यांची कोणीच दखल घेतली नव्हती. सातव्या दिवशी जनहित शेतकरी संघटना जी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी झाले होते त्याचे अध्यक्ष आहेत प्रभाकर देशमुख, त्यांची प्रकृती खालावली आणि हा सगळा प्रकार आहे तो एबीपी माझानं शासनापर्यंत पोहोचवला. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा हा आवाज शासनापर्यंत पोहोचण्याचं काम एबीपी माझानं केलं. त्यानंतर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन दिलेलं होतं. सोलापूरचे खासदार शरद बनसोडे हे एबीपी माझाची बातमी पाहून या कालव्यामध्ये उतरले आणि शेतकऱ्यांची भेट घेतली आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून आज पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहेत ते आंदोलन आंदोलनाच्या ठिकाणी भेट देणार आहेत आणि या शेतकऱ्यांच्या ज्या तीन प्रमुख मागण्या आहेत की भूसंपादनाची जी रक्कम आहे त्यांना तातडीने मिळालेली पा मिळाली पाहिजे, उजनी धरणातलं पाणी सोडलं पाहिजे आणि आष्टी उपसा सिंचन योजनेचं जे रखडलेलं काम आहे ते तातडीनं सुरू झालं पाहिजे.
हो हो हम्म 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 हो
या तिन्ही मागण्यांचं लेखी आश्वासन हे अधिकारी देणार आहेत, त्यानंतरच हे उपोषण मागं घेतलं जाणार आहे.
हो निश्चित शिवकुमार, त्या एबीपी माझाने ही बातमी लावून धरलेली होती आणि आता अखेर आंदोलकांच्या या सगळ्या लढ्याला यश येते. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.